हाय, हॅलो, नमस्ते. मी सावित्रा, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा ब्लॉग आहे मी वांग्याचं भरीत कसं करते, आणखीन नवरात्रीसाठी घराची साफसफाई काढलेली आहे. बघा इकडे आईने असे दहा रुपयाचे कांद्याची पात घेऊन आले आहेत आणि कोथिंबीर आणलेले आहेत आणि असे अर्धा किलो मोठे मोठे वांगे आणले आहेत, कारण भरतासाठी मी त्यांना वांगे सांगितले होते मोठे वांगे आणा, कारण तिथं पांढरे वांगे भेटले नव्हते, काळेच वांगे होते. म्हणलं राहू द्या, काही हरकत नाही, पण मला आता भरीत बनवायचं होतं, शहरला टिफिन पण करायचं होतं, म्हणून शहरच्या टिफिनला पण मला वांग्याचं भरीतच बनवायचं होतं. आणि बघ पाहू शकताय मी इकडे असे वांगे वगैरे भाजून घेते गॅसवरती आणि चार पाच मी असे वांगे गॅसवरती भाजून घेतले. आणि त्यासाठी बघा मी इकडं कांद्याची पात बारीक चिरलेली आणि थोडीशी कोथिंबीर, लसूण, जिरं आणि मिरची अशी बारीक मिक्सरला वाटून घेतलेली आहे. आणि पूर्ण अशी मी मिक्सरला वाटून झाले की बघा इकडं थोडंसं एक चमचा तेल घेतलेला आहे फोडणीसाठी. आणि मी इकडं सगळे असं वांगे वगैरे सोलून घेतलेले आहे, भरताचे वांगे, त्याच्यावरची साल वगैरे काढून त्या मॅशरच्या साहाय्याने मी त्याला व्यवस्थित मॅश करून घेते, कारण आतमध्ये असे गाठी वगैरे राहणार नाहीत. आणि मी त्याला व्यवस्थित असं मॅश करून घेतलं की मग आता मी त्याला फोडणी देणार आहे तेल वगैरे टाकून. आणि पाहू शकताय मी इकडे गॅसवरती कढई ठेवलेला आहे आणखी मी त्याला त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकणार आहे. एक चमचा तेल टाकले की मग जास्ती तेल वापरत नाही मी असे भाज्या वगैरे करताना, जेवढं आहे तेवढंच असं जास्त तेल खाल्लं ना शौरला पण जास्त असं आवडत नाही तेलकट, लहान मुलगा असल्यामुळे मी पण जास्ती असे तेल वापरत नाही आहे. आणि बघा पाहू शकताय मी इकडे ना एक चमचा तेल टाकून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग मी त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घेणार आहे. जिरं टाकले की नाही मग जिरं चांगलं फुललं पाहिजे. आणि मग नंतर मी जिरं चांगलं फुलल्यानंतर त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांद्याची पात आणि थोडीशी कोथिंबीर टाकून चांगलं परतून घेणार आहे. मग ते कांद्याची पात जेणेकरून चांगली परतली की नाही, एकदम मऊसूद परतली ना मग भरीत एकदम भन्नाट लागते. म्हणून मी पाच दहा मिनटं अशी कांद्याची पात बारीक मंद आचेवर गॅस ठेवून मी परतून घेते. मग परतून घेतले की नाही मग मला भरपूर अशी कामं होते. आज मी भांडे कपडे वगैरे काढणार आहे धुण्यासाठी घासण्यासाठी वगैरे. मग म्हटलं आता दसरा असल्यामुळे नवरात्रीसाठी ते आपल्याला ही घरची साफसफाई करावीच लागते. आणि पटपट अशी मला सकाळची कामे आवरायची होती. मग चांगला आता कांद्याची पात परतलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये मी मिक्सरला वाटून घेतलेले मिरचीची पेस्ट टाकून घेणार आहे. चांगली मिरचीची पेस्ट थोडीशी टाकून, कारण शौर्य पण खाणार आहे म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसंच मिरचीची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आणि मिरचीची पेस्ट टाकून पण त्याला चांगलं परतून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये नंतर मग मी मॅश केलेलं वांगं होतं ते भरताचं, ते पण ॲड करून घेणार आहे. मग ते चांगलं परतून घेऊया.
मी सगळं ताटाला लागलेलं व्यवस्थित त्याला चांगलं काढून मग मी त्याला व्यवस्थित परतून घेणार आहे. चांगलं परतले की नाही मग भरीत एकदम भन्नाट आणि चवदार लागते. भरीत असं आहे की नाही, भरीत खाल्लं ना असं अजून एक जादा भाकरी खावंसं वाटतं. तेवढं माझं पण फेवरेट आहे, शौर्यला पण आवडतं भरीत म्हणलं ना खूप आवडतं त्याला. वांग्याची भाजी आवडत नाही पण भरीत भरू हमखास जे एकदम असं जास्ती आवडतं त्याला भरीत. भरीत असले की नाही त्याला असं जेवायला पण आवडतं, भेंडी भरीत वगैरे. आणि बघा इकडे मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. मग थोडंसं मीठ टाकलं की मग अजून थोडंसं परतून घेऊया. मग परतलं की नाही मग आता मला चपात्या वगैरे बनवायच्या आहेत. मी ऑलरेडी कणिक वगैरे मळून ठेवलेली होती. मग मी इकडे भरीत वगैरे करेपर्यंत कणिक भिजते. पाहू शकता मी इकडे एका बाउलमध्ये भरीत काढून घेते. आणि भरीत कसं झालं आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि बघा हे पाहू शकता इकडे मी चपाती वगैरे लाटणं चालू आहे. मग चपात्या झाल्या की नाही मग पटपट अशी चपात्या करून घेते. आणि सकाळी कसं डेली रुटीन आपली चपाती, एक सुकी भाजी, एक पातळ भाजी, भात हा डेली रुटीन आहे. मला सकाळी साडेनऊच्या आत एवढा स्वयंपाक वगैरे करायचा असतो, कारण साडेनऊला शौर्य स्कूलला जातो. मग मी तोपर्यंत मी अशी सगळी कामं आवरून घेते डेलीची. मग मी अशी भरपूर अशी चपात्या मग मी आता लाटून घेते. एक डेली मी दहा दहा किंवा आठ चपात्या असे बनवते. मग त्याच्यातलीच अजून शिल्लक दोन तीन असे चपात्या राहतात. आणि माझे चपात्या होईपर्यंत शौर्य इकडे तिकडे खेळतो, म्हणजे जरा गेटच्या आत खेळतो थोडंसं आणि बाहेर जाऊन येतो थोडंसं, शाळेकडे वगैरे खेळून येतो. आणि मग आल्यानंतर थोडं कार्टून वगैरे पाहतो. मग सकाळी आठ वाजता तो बाहेर पडतो खेळायला. पाहू शकता मग मी नेहमी अशा चपात्या बनवते, कारण एकदम सॉफ्ट आणि मऊ चपाती राहते. पाहू शकता एकदम अशी टम्म फुगलेली आहे चपाती. आणि चपाती कशी एकदम फुगली की नाही मगच चपात्या करायला असं मन लागतं. मग एकदम अशी चपाती चांगली झाली ना मग आपल्याला दुसरी पण चपाती अशी चांगली व्हावी अशी प्रत्येकाला वाटत असते. बघा एकदम चपाती एकदम अशी मऊ आणि सॉफ्ट झालेली आहे. आणि माझ्या अशा सगळ्या मी अशा चपात्या बनवून घेते. आणि आई पण बाहेर आहेत, दुसऱ्या रूममध्ये आहेत, ते पण कपडे वगैरे काढता येतं रूममधल्या सगळ्या कपाटातल्या धुवायला वगैरे. पाहू शकता इकडे माझ्या सगळ्या चपाती ऑलरेडी झालेत. पाहू शकता इकडं आई सगळ्या जाळ्या आणि झाडून वगैरे घेतलेले आहेत. आणि तोपर्यंत मी घरातले सगळे भांडे वगैरे बाहेर नेऊन ठेवलेले आहे, कारण पाऊस कधी येते काय माहीत नाही आहे. पा पहा इकडं आई भांडे घासतायत, सगळे भांडे घासतायत. मी त्याला स्वच्छ क्लीन करून मग पाण्याने धुवून मी त्याला वाळायला टाकलेला आहे उन्हाला. मग इकडे मी डबे वगैरे असे उन्हाला कडक उन्हाला बाहेर टाकलेले आहेत, कारण डबे एकदम चांगले वाळतील. मग त्याला परत मी उलटून पालटून इकडून तिकडे असे मी भांडे ठेवते, कारण मग लवकर असं वाळायला पाहिजे भांडे. आणि इकडे सगळे माझे भांडे घासून धुवून वगैरे झालेले आहेत.
आणि आता शौर्य पण यायची वेळ झालेली आहे. शौर्य पण स्कूलवरनं येतोय तोपर्यंत एकदम असा मोठा पाऊस झाला आणि इतका मोठा झाला की पाऊस आम्ही बाहेर वाळू घातलेले भांडे मी तसंच उचलून आतमध्ये हॉलमध्ये नेऊन ठेवलेलं आहे. पहा एकदम असा मोठा पाऊस आलेला आणि विजा पण कडकड गडगड लागल्या आहेत. आणि इकडे मी बघा असंच फारी उचलून मी आत आणलेले डबे वगैरे, त्याचे टोपण वगैरे मी लावत बसले होते. आणि असे छोटे मोठे ताट, कढई असे छोटे आतमध्ये असे टाकून ठेवून एकमेकांना म्हणजे नेताना काही सोपं पडेल. आणि मी इकडे बघा डब्याचे टोपण पण <clears throat> लावून घेतलेले आहेत. मग आई बाहेर पाऊस येत असल्यामुळे काय काय अजून राहिलेलं ते घेऊन येत आहेत. म्हटलं मी तोपर्यंत असे डब्याचे टोपण वगैरे लावून घेऊ. आणि बघा मी ह्याच्यामध्ये सगळे डाळी, कडधान्य वगैरे, पोहे, शाबू, शेंगदाणे वगैरे घालून मी अशा डब्यामध्ये पॅक करून मी ठेवलेला आहे. कारण आतले पण डबे एकदम मी फॅनला सुकवायला ठेवले होते पाऊस आल्यामुळे. मग पाऊस येईपर्यंत आमचे सगळे डबे वगैरे कोरडे झाले होते, एकदम वाळून चांगले कडक बनले हो झालेले होते. आणि मग माझं इकडे ठेवणं चालू आहे डबे वगैरे. शौर्याचं पण <clears throat> ओरडणं चालू आहे बाहेर. बघा इकडे मी असे भांडे वगैरे, आमचे डेलीचे भांडे काही भरपूर नसतात. आम्ही किचन ओट्यामध्ये थोडेच भांडे ठेवते, कारण न लागणारे भांडे नवीन असलेले दुसऱ्या रूममध्ये आम्ही ठेवतो. कारण म्हणजे किचन आमचं छोटं असल्यामुळे ना भ जास्त असं पसारा होऊ नये म्हणून मी थोडेच भांडे ठेवते, जेवढे लागते तेवढे. आणि बघा नंतर मग ऊन पडलं म्हणून मी अजून असे कपडे वगैरे धुवायला घेतले, कपडे धुवत होते. मग आई कपडे वगैरे पिळ पाणी वगैरे आणून नळाचं त्यांनी पिळतायत. आणि हे पहा इकडे सगळे असे वाळू घातलेले आहेत आम्ही कपडे. मग नंतर ऊन भरपूर पडल्यामुळं मग उद्याचं आजचं उद्याचं काम आजच करून टाकलो आम्ही एका दिवशीच. आणि नंतर मला खूप असं पाण्यामुळे गरगर लागलं होतं, थंड वाटत होतं म्हणून मी अजून चहा ठेवला. मग आहो पण आले होते, पण त्यांनी पण पावसात भिजून आले ते, आहो बाहेर गेलते म्हणून त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी पण होते म्हणून चहा ठेवला मी गॅसवरती. आणि चहा चांगला उकळला की मग दूध टाकून मग थोडीशी विलायची पावडर टाकून घेते, कारण विलायची पावडर टाकल्यामुळं ना चहाला एकदम अशी चव येते आणि चहा असं प्यावा सोडतो. आणि अद्रक टाकल्यामुळे आपले ध एकदम असं फ्रेश वाटतं मनाला. आणि चहा चांगला उकळलेला आहे. मी आता चहा गाळून घेते आहोंसाठी, माझ्यासाठी आणि शौर्यासाठी पण. आई बाबा आहेत त्यांच्यासाठी पण मी गाळून घेणार आहे, ते अजून बाहेर आहेत तोपर्यंत मी आहोंना चहा देते. मग चहा बघा कसा झाला आमचा, मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चहा मी आता देते. आहो टी व्ही बघणं पण चालू आहे आहोंचं, त्यांनी पावसात भिजून आलते, म्हटलं त्यांना पण थोडासा चहा द द्यावा आणि मी पण थोडंसं चहा घेतले. आणि इकडं आईबाबांचं काही बोलणं चालू झालेलं आहे. शौर्य शक्यतो दुपारी चहा बिस्किट खात नाही, पण आम्ही सगळे आज चहा पित होतो म्हणून त्याला चहा बिस्किट खावं असं वाटलं. तो कार्टून बघत चहा बिस्किट खातोय आणि मी पण इकडं चहाचा आस्वाद घेत आहे. आणि आम्ही सगळे चहा पिऊन उठलो तोपर्यंत तेवढ्यात माझ्या नंदुबाई आणि काका आलेत. मग त्यांनी आल्यामुळं मी परत त्यांच्यासाठी अजून चहा ठेवला, मग त्यांनी पण चहा पित आहेत.
व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे आणि मी व्हिडिओचा इथेच एंड करते. तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.